गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील पिंपळगाव खांबी येथे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पशुवैद्यकीय चिकित्सालय बाराभाटी अंतर्गत ग्रामपंचायत पिंपळगाव यांच्या सहकार्यानं पशुधन आरोग्य शिबिर व वंधत्व निवारण शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिराचा मुख्य उद्देश पशुधनाचे आरोग्य सुधारणे, उत्पादन क्षमता वाढवणे तसेच पशुपालकांना आधुनिक पशुसंवर्धन पद्धतींबाबत मार्गदर्शन करणे हा होता. या कार्यक्रमास गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर, पिंपळगाव ग्रामपंचायतचे सरपंच विलास पुंडे, उपसरपंच निवृत्तीताई शेंडे, पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त डॉक्टर वामन डबेटवार, पंचायत समितीचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर श्रीकांत वाघाये यांसह पशुवैद्यकीय अधिकारी doctor Ujjwal Bawanthade, doctor Vinay Jagdhane, doctor Amol Gore, doctor Harshal Bokade, सहाय्यक पशुवैद्यकीय अधिकारी महेश राठोड, पशुधन पर्यवेक्षक तुषार बडोले, डी के लांजेवार, सत्यवती मेश्राम तसेच P W Lanjewar, J S Meshram, R S Domale, G L Shahare, S K Dongre, Pawan Chute, N H Neware आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात एकूण एकशे शहाऐंशी जनावरांवर उपचार करण्यात आले. त्यामध्ये चव्वेचाळीस बैल, तीस गाय, पंच्याहत्तर शेळ्या, बत्तीस म्हैस आणि पाच कुत्रे यांचा समावेश होता. उपचारामध्ये खनिज मिश्रण वितरण, वैरण बियाणे, जंतनाशक औषधे, गोचीड निर्मूलन तसेच वंधत्व निवारण, सोळा रिंगणे ऑपरेशन, एक एक कृत्रिम रेतन, तीन स्तनदा उपचार दोन आणि टॉनिक इंजेक्शन त्र्याण्णव देण्यात आले. यावेळी उपस्थित पशुपालकांना पशु आरोग्य व्यवस्थापन, संतुलित पोषण, लसीकरणाचं महत्त्व, वंधत्व निवारण आणि आधुनिक पशुसंवर्धन याबाबत मान्यवरांनी सविस्तर मार्गदर्शन केले. या शिबिरामुळे पशुपालकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आलं असून ग्रामपंचायत व पशुसंवर्धन विभागाच्या संयुक्त उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.